नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 31,403 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2250 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 772 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर. आवक आहे 57,069 क्विंटल. किमान दर 150 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे 12,000 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1811 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 50 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1840 रुपये, सर्वसाधारण दर 1110 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 9048 क्विंटल. किमान दर 900 रुपये, कमाल दर 1947 रुपये, सर्वसाधारण दर 1811 रुपये.